तर यानंतरची बातमी देखील नाशिकमधूनच आहे. नाशिकमध्ये आदिवासी शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलनावर ठाम राहणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आंदोलनामधील आदिवासी शेतकऱ्यांचा आजचा आंदोलनाचा चौथा दिवस आहे. गेल्या 3 दिवसांपासून आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घातलाय. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका या आंदोलकांची आहे. तर काल कोर कमिटीची बैठक झाल्यानंतर सरकारला आणखी 3 दिवस देण्यात आलेले आहेत. 1 तारखेपर्यंत आपल्या मागण्या जर पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही मुंबईकडे किंवा बेमुदत उपोषण करण्याचा आयोजकांनी इशारा दिलाय.
आमच्या नावावर सातबारा झालाच पाहिजे, आमच्या नावावर सातबारा झालाच पाहिजे. दादर खुर्च्या खाली करा, आमच्या मागण्या मान्य करा. की Nashik जिल्हा किसान सभेचा, Nashik जिल्हा किसान सभेचा, आमच्या नावावर सातबारा झालाच पाहिजे.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्याशी फोनद्वारा जोडले गेले आहेत. किरण, आदिवासी शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलनावर ठाम असल्याचं त्यांनी म्हटलंय. अधिकची माहिती.
मागच्या 3 दिवसांपासून हे सगळे आदिवासी बांधव शेतकरी नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घातल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. खरं तर 3-4 दिवसांपूर्वी नाशिकच्या सुरगाणा परिसरातून एक लॉंग मार्च निघालेला होता. आपल्या विविध मागण्या घेऊन हे सगळे लॉंग मार्चच्या माध्यमातून नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती दाखल झालेले आहेत. आतापर्यंत 2 हे मीटिंग झालेत. एक नाशिकमध्ये ही बैठक झाली आणि त्यानंतर मुंबईमध्ये एक बैठक झाली. या दोन्ही बैठकीमध्ये काहीही तोडगा निघाला नाहीये.
जी
त्यामुळे अद्यापही हे सगळे आंदोलक आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. आमच्या मागण्या जोपर्यंत हे पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करू अशा पद्धतीची भूमिका या आंदोलकांनी घेतलेली आहे. आणि त्याच पद्धतीने काल एक कोर कमिटीची सुद्धा बैठक झाली. या बैठकीमध्ये 1 तारखेपर्यंत वेळ जो आहे तो सरकारला देण्यात आलेला आहे. 1 तारखेपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर आम्ही मुंबईकडे येऊ, नाहीतर नाशिकमध्येच आमरण जे उपोषण करू अशा पद्धतीचा इशारा या कोर कमिटीच्या वतीने हे देण्यात आलेला आहे. त्यामुळे 1 तारखेपर्यंत आता या सगळ्या मागण्यांवरती नेमकं प्रशासन असेल किंवा राज्य पातळीवर काय निर्णय होतो हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी जी किरण, नेमक्या कोणत्या मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे?
त्यांचे 2-3 हे प्रमुख मागण्या आहेत. वन हक्क जमिनी ज्या आहेत ते नावावरती करून देणं, सरकारने द्यायला पाहिजे अशी एक ही प्रमुख मागणी आहे. आणि त्यानंतर कांद्याचा जो निर्यात बंदी हे करण्यात आलेलं आहे ते निर्यात बंदी मागे घ्यावं आणि त्याच पद्धतीने कांद्याला जे हमी भाव द्यावं, आशा वर्कर्स चा जो पगारीचा मुद्दा आहे, असे वेगवेगळे मुद्दे आहेत. ते मुद्दे घेऊन हे सगळे लोक हे लॉंग मार्चच्या माध्यमातून हे नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत.
जी
आणि गेल्या 3 दिवसांपासून नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालया समोरचा जो रस्ता आहे या रस्त्यावरती हे सगळे आंदोलक आंदोलन करत आहेत. संपूर्णपणे हा रस्ता हे बंद करण्यात आलेला आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला सुद्धा घेराव हे घालण्यात आलेला आहे.
जी
आमच्या मागण्या हे पूर्ण होईपर्यंत आम्ही आंदोलन करू अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे 1 तारखेपर्यंत आता वेळ या लोकांकडून देण्यात आलेला आहे. 1 तारखेच्या आतमध्ये आता या सगळ्या मागण्यांवरती सरकार काय निर्णय घेतो हे पाहणं महत्त्वाचं असेल.
जी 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 किरण, पुढच्याही बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.